नमस्कार. महाराष्ट्र सरकार गरजू नागरिकांसाठी अनेक योजना राबवतं, पण ह्या योजना नक्की आहेत तरी कोणत्या आणि त्यांचा फायदा कसा घ्यायचा? चला, आजच्या या भागात आपण हेच सगळं सोप्या भाषेत समजून घेऊया. तर मूळ प्रश्न हाच आहे की सरकार नक्की कशी मदत करतं. ह्या योजना म्हणजे एक प्रकारची सोशल सेफ्टी नेट आहे, एक आधार आहे जो लोकांना त्यांच्या सगळ्यात कठीण काळात सावरतो. आज आपण काय काय बघणार आहोत? आधी या योजनांमागचा विचार काय आहे ते पाहू. मग राज्य आणि केंद्र सरकारच्या खास पेन्शन योजना कोणत्या आहेत ते जाणून घेऊ. एवढंच नाही तर अचानक संकट आल्यावर मदत करणारी एक वेगळी योजना आहे, तिच्याबद्दलही बोलू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्यासाठी अर्ज कसा करायचा हेही आपण पाहणार आहोत. बघा, कोणत्याही चांगल्या राज्याचा पाया असतो तिथली सामाजिक सुरक्षा. म्हणजे काय, तर ज्यांना खरंच मदतीची गरज आहे त्यांनाही कमीत कमी आर्थिक आधार तरी मिळावा, जेणेकरून ते आपलं आयुष्य सन्मानाने जगू शकतील. हाच या सगळ्या योजनांचा मूळ उद्देश आहे. चला तर मग सगळ्यात आधी आपल्या महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या योजनांपासून सुरुवात करूया. या खास आपल्या राज्यातील लोकांच्या गरजा डोळ्यासमोर ठेवून बनवलेल्या आहेत. यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची योजना आहे Sanjay Gandhi Niradhar अनुदान योजना. खरं सांगायचं तर राज्यातल्या लाखो लोकांना या योजनेचा मोठा आधार आहे. या योजनेचं वैशिष्ट्य काय माहिती आहे? ती खूप व्यापक आहे. म्हणजे फक्त एकाच प्रकारच्या लोकांना नाही, तर विधवा, दिव्यांग, गंभीर आजाराने त्रस्त असलेले लोक, अनाथ मुलं, निराधार महिला अशा समाजातील अनेक गरजू घटकांना ही योजना आपल्या कवेत घेते. अर्थात या योजनेसाठी काही नियम अटी आहेत. वय 18 ते 65 दरम्यान असायला हवं आणि कमीत कमी 15 वर्ष तरी महाराष्ट्रात राहिलेलं पाहिजे. उत्पन्नाच्या बाबतीत एक गोष्ट लक्षात घ्या, दिव्यांग आणि आजारी व्यक्तींसाठी वर्षाला 50,000 रुपयांपर्यंतची मर्यादा आहे, तर इतरांसाठी ही मर्यादा 21,000 रुपये आहे. तर या योजनेतून पात्र लोकांना दर महिन्याला मिळतात ₹१५००. ही रक्कम दर महिन्याला मिळत असल्याने रोजच्या खर्चासाठी खूप मोठा हातभार लागतो. ठीक आहे, आता वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या योजनेकडे. ही योजना खास करून आपल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आहे. नाव आहे श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना. आता प्रश्न पडेल की ह्या वेगळ्या योजनेची काय गरज आहे? तर बघा, असे अनेक ज्येष्ठ नागरिक आहेत जे 65 वर्षांपेक्षा जास्त वयाचे आहेत, पण ते केंद्राच्या BPL म्हणजे दारिद्र्य रेषेखालच्या यादीत बसत नाहीत. मग त्यांना मदत कशी मिळणार, बरोबर? तर अशा लोकांसाठीच महाराष्ट्र सरकारने ही खास योजना सुरू केली आहे. आणि इथेही या योजनेत मिळणारी रक्कमसुद्धा संजय गांधी योजने इतकीच आहे, म्हणजे दरमहा ₹१५००. यावरून सरकारचा एकसारखेपणा दिसून येतो. आतापर्यंत आपण फक्त राज्य सरकारच्या योजना पाहिल्या. आता आपण त्या योजनांबद्दल बोलूया ज्या केंद्र आणि राज्य सरकार मिळून चालवतात. या सगळ्या योजना राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम किंवा NSAPच्या अंतर्गत येतात. याचा उद्देश देशभरातल्या गरजूंपर्यंत पेन्शन पोचवणं हा आहे. यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय माहितीये का? या योजना जरी वेगवेगळ्या असल्या तरी महाराष्ट्रातल्या लाभार्थ्यांना मिळणारी रक्कम मात्र एकच आहे, ₹१५०० महिना. केंद्राचा आणि राज्याचा वाटा मिळून ही रक्कम ठरवली जाते.
तर या केंद्र पुरस्कृत योजनांमध्ये मुख्यत्वे तीन गट आहेत. एक म्हणजे ज्येष्ठ नागरिक, दुसऱ्या विधवा महिला आणि तिसरे दिव्यांग. पण या तिन्ही योजनांसाठी एक अट अगदी कॉमन आणि खूप महत्त्वाची आहे. लाभार्थ्याचं कुटुंब हे दारिद्र्य रेषेखालील म्हणजे BPL यादीत असायलाच पाहिजे. ही अट बंधनकारक आहे. आत्तापर्यंत आपण ज्या योजना पाहिल्या त्या दर महिन्याला पेन्शन देणाऱ्या होत्या. पण आता आपण एका अशा योजनेबद्दल बोलणार आहोत जी दर महिन्याला नाही, तर एकाच वेळी एक मोठी रक्कम कुटुंबाला देते. या योजनेचा उद्देश पेन्शन योजनांपेक्षा एकदम वेगळा आहे. बघा, पेन्शन योजना कशा असतात, त्या आयुष्यभर थोडा थोडा आधार देतात. पण ही योजना ही कुटुंबातला कमावता माणूस गेल्यावर जो अचानक मोठा आर्थिक धक्का बसतो ना, त्यात तात्काळ मदत करण्यासाठी आहे. ही एकरकमी मदत मिळवण्यासाठी तीन अटी आहेत. एक, कुटुंबातील जी मुख्य कमावती व्यक्ती आहे तिचं निधन झालेलं असावं. दुसरं, निधनाच्या वेळी त्या व्यक्तीचं वय 18 ते 59च्या दरम्यान असावं. आणि तिसरं, ते कुटुंब BPL यादीत असायला हवं. या योजनेतून पात्र कुटुंबाला 20,000 रुपयांची एकरक्कमी मदत मिळते. हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ही रक्कम फक्त एकदाच मिळते, दर महिन्याला नाही. चला, आपण आतापर्यंत सगळ्या योजना तर समजून घेतल्या, पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या योजनांचा फायदा घ्यायचा कसा, अर्ज कुठे करायचा? चला, आता ही सगळी प्रोसेस सोप्या भाषेत समजून घेऊया. ही अर्ज करायची पद्धत आता खूपच सोपी झाली आहे खरं तर. तुम्हाला फक्त तुमची सगळी कागदपत्र एकत्र करायची आहेत, तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयात किंवा सेतू केंद्रात जायचंय. तिथेच तुमचा अर्ज ऑनलाईन भरून घेतला जाईल. आणि हो, सगळ्यात शेवटी एक काम करायचंय, तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेलं आहे की नाही हे तपासायचंय. अर्ज करण्यासाठी ही काही बेसिक कागदपत्र लागतील, जसे की वयाचा, उत्पन्नाचा आणि रहिवासाचा पुरावा, आधार कार्ड, रेशन कार्ड आणि बँक पासबुक. पण एक गोष्ट अजिबात विसरू नका, जी सगळ्यात महत्त्वाची आहे. या योजनांचे पैसे आता थेट बँक खात्यात येतात, त्यामुळे तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणं हे बंधनकारक आहे. त्याशिवाय पैसे मिळणार नाहीत. तर या होत्या महाराष्ट्रातल्या काही महत्त्वाच्या कल्याणकारी योजना, ज्या गरजू लोकांना एक मोठा दिलासा देतात. पण जाता जाता एक विचार मनात येतो, या योजना म्हणजे फक्त तात्पुरती मदत आहे की त्या खरंच आपल्या राज्याच्या सामाजिक सुरक्षेचा पाया मजबूत करत आहेत, यावर विचार करायला नक्कीच हवा.